हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी संध्याकाळी ब्लॉगिंगला सुरुवात केली आहे. तर दिवसभर मी दोन ब्लाऊज शिवले व परत अजून एक आमच्या गावात लग्न आहे एक दोन तारखेला, तर त्याचीच मी तयारीत आहे. तर या लग्नासाठी सुद्धा मला खूप सारे ब्लाऊज व कपडे नवनवीन म्हणजे स्टिच रिपेरिंग किंवा स्टिचिंग करण्यासाठी आले आहेत. काही पॅन्ट्स होत्या तर काही नवीन ड्रेसेस होते, ते अल्टर करायचे, काहींना बाही जोडायचे, अशा प्रकारचे खूप सारं काम आलेलं होतं. तर दिवसभर मी तेच करत होते व काही करून दिले व ते नेलंसुद्धा कस्टमरांनी. व नंतर संध्याकाळ होत आली होती, तर मला जेवणाची तयारी करायची होती व जेवण करत असतानाच अर्धा स्वयंपाक झाला व काही कस्टमर परत आले. मग मी उठून इकडे आले, तर भाजी बनवायची होती, तर ते माझे सासूबाईंनी बनवून घेतली व मी माझ्या मशनीजवळ येऊन बसले व तेवढ्यात आठ साडेआठ वाजले असतील व एक कस्टमर आले व जे की ज्यांना मी आठ दिवसापूर्वी ब्लाऊज शिवून दिले होते, तर त्यांचे तीन ब्लाऊज होते व या ब्लाऊजसाठी त्यांनी ना अंगावरचं म्हणजे मेजरमेंट दिले होते. तर त्यांना प्रॉब्लेम काय झाला आहे, म्हणजे मी स्टिचिंग केलेल्या ब्लाऊज त्यांना म्हणजे बाही ही लांब वाटते, म्हणजे त्यांना आता कमी करायची आहे बाही. तर त्यांना मी मेजरमेंट घेताना सांगितलं की तुम्हा तुम्हाला किती उंची हवी म्हणून. तर त्यांना म्हटलं तीनची ठेवा, तीनची नॉर्मल असते, आपल्याकडच्या बाया हे तीनच्याच ठेवत असतात. तर त्यांनी नाही ऐकलं माझं आणि चारची ठेवा म्हणून सांगताय आणि आता परत हे असे प्रॉब्लेम घेऊन आले. तर तुम्ही बघू शकता मी माझ्या नोटबुकमध्ये सुद्धा चार इंच बाही लांबीची म्हणजे मी लिहूनसुद्धा ठेवलं आहे. तर त्यांच्यासोबत एक ताई ब्लाऊज टाकायला आल्या त्यावेळेससुद्धा होत्या व आजही त्या होत्या. तर त्यासुद्धा सांगायच्या की हो, तुम्ही बरोबर सांगितलं व कस्टमरांनीसुद्धा त्यांची चूक त्यांनी मान्य केली की मीच सांगितलं असेल. जर त्यांना म्हणजे बॉडीवर मेजरमेंट जर समजत नसेल तर त्यांनी म माझं ऐकलं पाहिजे किंवा मग त्यांनी मापाचा ब्लाऊज तरी आणून द्यायला पाहिजे हवं होतं. तर अशा प्रकारे त्यांनी म्हणजे माझंसुद्धा ऐकलं नाही आणि ते ब्लाऊज घेऊन गेले आठ दिवसापूर्वी व त्यांनी त्या दिवशी किंवा त्यांच्या दुसऱ्या दिवशीसुद्धा घालून बघितलं नाही आणि आता उद्या लग्न आहे आणि आता संध्याकाळी आठ साडेआठला त्या घेऊन आल्या आहेत आणि मला सांगताय की मला आजच्या आज हे काम करून द्या, कारण उद्या मला लग्नाला जायचं आहे म्हणून. तर मी आता हे कपडे म्हणजे स्टिचिंग करू की ह्यांचे हे ब्लाऊज रिपेरिंग करू तेच मला कळत नाही. तसेच मी एक ब्लाऊज करूनसुद्धा बघितलं, तर ह्याच्यामध्ये सुद्धा माझा खूप वेळ वाया गेला. तर माझे घरचे सांगताय की ह्या कामाचं म्हणजे तू एक्स्ट्रा चार्ज घे म्हणून. तर मला काय कळत नाही की मी एक्स्ट्रा चार्ज घेऊ की नको, कारण माझ्यासोबत हा प्रकार पहिल्यांदाच घडला आहे. तर तुमचं काय मत आहे की मी एक्स्ट्रा चार्ज घेऊ की नको, तर प्लीज यावर कमेंट करा. तसेच मला काही म्हणजे आयडियासुद्धा द्या की हे कस्टमर कसे हँडल करायचे म्हणून. तर अशा प्रकारे म्हणजे हे तिन्ही ब्लाऊज मला रिपेअर करायचे आहेत. तसेच आता खूपच वेळ झाली आहे, म्हणजे खूप कंटाळासुद्धा आला आहे, खूप थकले आहे. तसेच आता माझे जेवणसुद्धा बाकी आहे. दहा वाजण्यात आले आहेत व मला आता जेवायचं आहे. नंतर पुन्हा अजून कामाला सुरुवात करायची आहे. तर चला तर मग भेटूया अशा नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.